नमस्कार मित्रांनो मित्रांनो खूप जण एखाद्या मंथली इन्कम स्कीमच्या शोधामध्ये असतात, त्यामुळे आपण आज पोस्ट ऑफिसची अशी एक जबरदस्त स्कीम बघणार आहोत आणि या स्कीममध्ये प्रत्येक महिन्याला पाच हजार पाचशे पन्नास रुपये फिक्स हे मिळणारच आहेत आणि प्रत्येक महिन्याला मिळणार आहेत. ज्यावेळेस आपला महिना भरलेला असेल, महिना भरल्यानंतर दुसरी ज्यावेळेस तारीख येईल ते दुसऱ्या तारखेलाच आपल्या प्रत्येक प्रत्येकाच्या बँक अकाउंटमध्ये हे पैसे जमा होणार आहेत. ह्या पोस्ट ऑफिसच्या स्कीममध्ये कुठल्याही प्रकारचं टेन्शन घेण्याची आवश्यकता लागणार नाही. भारत सरकारची गॅरंटी आहे मित्रांनो, कारण पोस्ट ऑफिस जे आहे केंद्र सरकारच्या अंडरखाली पोस्ट ऑफिस येते. ह्या स्कीममध्ये प्रत्येक भारताचा नागरिक सहभागी होऊ शकतो. ह्याच्यासाठी वयाचं कुठलंही जास्त बंधन नाही. महिला असेल किंवा पुरुष असेल, कुठल्याही व्यक्तीला ह्या स्कीममध्ये सहभागी होता येणार आहे. आणि पोस्ट ऑफिस प्रत्येक गावागावामध्ये असतं, त्यामुळे ग्रामीण भागामध्ये सुद्धा प्रत्येकाला ह्या स्कीममध्ये सहभागी होता येणार आहे आणि एक महिन्याला फिक्स इन्कम ह्याच्यामधून कमवता येणार आहे. चला तर जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूयात की ह्या पोस्ट ऑफिसच्या स्कीममधून कसं काय आपली कमाई होते आणि कसं काय आपल्याला महिन्याला ह्याच्यामधून इन्कम मिळतंय. मित्रांनो, ही जी पोस्ट ऑफिसची स्कीम आहे ह्या स्कीमचं नाव आहे M I S monthly income scheme. ह्यासाठी जास्त डॉक्युमेंट सुद्धा लागणार नाहीत. आधार कार्ड, पॅन कार्ड आणि दोन फोटो लागणार आहेत. प्रत्येक व्यक्ती ह्याच्यामध्ये सहभागी होऊ शकतो. आणि ह्या स्कीममध्ये मित्रांनो दहा वर्ष पूर्ण झालेले मुलं किंवा दहा वर्षापेक्षा जास्त असलेले मुलं ते सुद्धा आपल्या पालकांच्या नावाने ह्याच्यामध्ये अकाउंट ओपन करू शकतात. त्यांना सुद्धा तशी सुविधा पोस्ट ऑफिसमध्ये दिलेली आहे. प्रत्येक महिन्याला ह्याच्यामध्ये इन्कम मिळणार आहे आणि ह्या स्कीमचा जो कालावधी आहे तो पाच वर्षाचा कालावधी आहे. एकदा ह्या स्कीममध्ये सहभागी झाल्यानंतर पाच वर्षापर्यंत ह्या स्कीममधून सतत हे इन्कम मिळत राहणार आहे. पाच वर्ष पूर्ण झाल्यानंतर पुन्हा ह्याच्यामध्ये अकाउंट ओपन करून त्याच्यामध्ये पुन्हा ह्याच्यामधून इन्कम चालू करता येणार आहे. अशा प्रकारे सतत प्रत्येक महिन्याला ह्याच्यामधून इन्कम हे मिळतच राहणार आहे. आणि ही जी स्कीम आहे ह्या स्कीममध्ये आपल्याला एक विशिष्ट रक्कम टाकायची आहे आणि ही रक्कम किती असू शकतो, एक हजार रुपयापासून सुद्धा ह्या स्कीममध्ये सहभागी होता येणार आहे. असं नाही की बाबा एखाद्याकडं जर जास्त रक्कम असेल त्यालाच ह्याच्यामध्ये सहभागी होता येणार आहे, असं काही नाही. ह्या स्कीममध्ये एक हजार रुपये एखाद्या व्यक्तीकडे असले तरी एक हजार रुपयापासून सुद्धा सुरुवात ह्या स्कीममध्ये एखादा व्यक्ती करू शकतो. किंवा ह्याच्यामध्ये कशा प्रकारचं इन्कम मिळतंय मित्रांनो ते आता बघूया, कारण प्रत्येक व्यक्तीकडेच पैसे असतील असं नाही, एखाद्याकडे कमी असू शकतात, एखाद्याकडे जास्त असू शकतात. कशा प्रकारचं ह्याच्यामधून मंथली इन्कम मिळणार आहे ते आता आपण बघूयात. हे लेटेस्ट इंटरेस्ट रेट आहेत मित्रांनो दो एक जानेवारी दोन हजार चोवीसचे भारत सरकारद्वारा जे निर्धारित केले जातात पो भारतीय पोस्ट ऑफिसद्वारे. त्यामध्ये एक लाख रुपये एक लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट केली सहाशे सतरा रुपये हे प्रत्येक महिन्याला मिळणार आहेत मंथली इन्कम. टोटल जे आपले होणार आहे ते सदोतीस हजार वीस रुपये होणार आहेत. आणि दोन लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर ह्याच्यामध्ये बाराशे तेहतीस रुपये मिळणार आहेत प्रत्येक महिन्याला. आणि टोटल जे आपले होणार आहेत ते त्र्याहत्तर हजार नऊशे ऐंशी रुपये होणार आहेत. आणि तीन लाखाची इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर अठराशे पन्नास रुपये हे मंथली इन्कम मिळणार आहे. आणि आपले जे टोटल होणार आहेत एक लाख अकरा हजार रुपये होणार आहेत. आणि पाच लाखाची इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर मंथली इन्कम ह्याच्यामध्ये तीन हजार चौऱ्याऐंशी रुपये होणार आहे आणि आपले टोटल जे होत आहेत एक लाख चौऱ्याऐंशी हजार नऊशे ऐंशी रुपये होत आहेत. आणि सात लाखाची इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर ह्याच्यामध्ये जे महिन्याला इन्कम मंथली मिळणार आहे ते म्हणजे चार हजार तीनशे सतरा रुपये मंथली इन्कम मिळणार आहे. टोटल जे जमा होत आहेत दोन लाख एकोणसाठ हजार वीस रुपये ह्याच्यामध्ये टोटल आपले नऊ लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट जर केली तर ह्याच्यामध्ये मंथली इन्कम जे मिळणार आहे ते मंथली इन्कम पाच हजार पाचशे पन्नास रुपये आहे.
जमा होत आहेत.
आणि टोटल जे आपले पाच वर्षामध्ये होतात ते तीन लाख तेहतीस हजार रुपये टोटल होतात. हे जे टोटल दिलेले आहेत ते आपल्याला पाच वर्षामध्ये जेवढं मंथली इन्कम मिळणार आहे त्याची बेरीज आहे ही तीन लाख तेहतीस हजार रुपये. अशा प्रकारे अतिशय चांगल्या प्रकारचं एक मंथली इन्कम ह्याच्यामध्ये जनरेट करता येत आहे. आणि हे जे इन्कम आहे ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा टी डी एस कट होत नाही. टी डी एस कट न होता ह्याच्यामध्ये एक मंथली इन्कम अतिशय चांगलं मिळत आहे. आणि ह्या स्कीममध्ये मित्रांनो फक्त एकदाच इन्व्हेस्टमेंट करायची आहे, वन टाईम. ज्यावेळेस आपण अकाउंट ओपनिंग करत असतो त्यावेळेस आपण जेवढं इथं अमाऊंट भरणार आहोत तेवढंच वन टाईम ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करावं लागतं आणि त्या वन टाईम इन्व्हेस्टमेंटवरतीच अतिशय चांगल्या प्रकारचं हे मंथली इन्कम मिळणार आहे. सुरुवातीला ज्यावेळेस एम आय एसचं अकाउंट ओपन करत असतो आणि त्याद्वारेच आपल्याला ह्याच्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं एक मंथली इन्कम मिळत असतं. आणि ह्या स्कीममध्ये कुठल्याही प्रकारचा टी डी एस कट होत नाही. मित्रांनो चार्ट दिलेला आहे, एक लाखापासून ते नऊ लाखापर्यंत आपल्याला प्रत्येक महिन्याला कशा प्रकारचा इंटरेस्ट मिळतोय ते साईडला दिलेलं आहे. कारण दो एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून जे लेटेस्ट इंटरेस्ट रेट आहेत पोस्ट ऑफिसचे ते लेटेस्ट इंटरेस्ट रेट इथं साईडला दिलेले आहेत मित्रांनो. आणि अशा प्रकारे प्रत्येक महिन्याला ह्याच्यामधून अतिशय चांगल्या प्रकारचं इन्कम मिळणार आहे. इथली इन्कम स्कीम आहे. या स्कीमबद्दल आपण काही महत्त्वाच्या बाबी बघूयात. ह्याच्यामध्ये ही जी स्कीम आहे ही पाच वर्षासाठी आहे. पाच वर्षामध्ये ह्याच्यामध्ये समजा एखाद्या व्यक्तीला काही अडचण आली पैशाची आणि पाच वर्षाच्या अगोदरच एखाद्या व्यक्तीला ही विड्रॉ करायचे असतील, पैसे परत घ्यायचे असतील तर एक वर्ष एक वर्षापर्यंत ह्याच्यामधून पैसे घेता येत नाहीत. आणि एक वर्षानंतर आणि तीन वर्षाच्या अगोदर जर कोणाला ह्याचे आपले अमाऊंट रिटर्न पाहिजे असेल तर ह्यासाठी रिटर्न अमाऊंट जे आपलं मंथली इन्कम चालू असतं ते मंथली इन्कम आपल्याला मिळतच राहतं. आणि त्याच्या अगोदरच एक वर्षानंतर आणि तीन वर्षाच्या अगोदर जर विड्रॉ करायचे असतील तर ह्याच्यामध्ये दोन टक्के पैसा हा आपला कापला जातो आणि जो काही इंटरेस्ट रेट आपला जमा झालेला असेल तो आपल्याला मिळत असतो. अशा प्रकारची ह्याची काही महत्त्वाची ही एक बाब आहे. आणि ह्याच्यामध्ये अजून एक गोष्ट म्हणजे समजा एखाद्याला तीन वर्षानंतर किंवा पाच वर्षाच्या अगोदर जर ह्याच्यामध्ये विड्रॉ करायचे असतील तर अशा परिस्थितीमध्ये ह्याच्यामध्ये एक टक्के रक्कम ही कापली जाते आणि जे काही इंटरेस्ट आणि आपलं व्याज जमा झालेलं असेल ते अमाऊंट आणि आपल्याला ते स टोटल रक्कम ह्याच्यामध्ये मिळत असते. एका व्यक्तीला फक्त नऊ लाख रुपयाची मर्यादा ह्याच्यामध्ये घातलेली आहे. एक व्यक्ती फक्त नऊ लाख रुपये ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतं. जास्त ह्याच्यामध्ये गुंतवणूक करायची असेल तर ह्याच्यामध्ये दु-, दुसरा एक व्यक्ती ॲड करावा लागेल आणि दोन व्यक्तींनी ह्याच्यामध्ये जॉईंट अकाउंट काढल्यानंतर याच्यामध्ये दोघांच्या नावावरती जे काही पैसे असतील, जे मंथली इन्कम असेल त्याची विभागणी होती आणि दोघांच्या खात्यावरती सुद्धा सेम अमाऊंट ह्याच्यामध्ये जमा होत असतं. किंवा दोघं जर एकाच कुटुंबामधील असतील तर त्यांना नऊ हजार दोनशे पन्नास रुपये हे प्रत्येक महिन्याला ह्याच्यामधून इन्कम मिळणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो पोस्ट ऑफिसची ही एक स्कीम आहे आणि ह्या स्कीममधून अतिशय चांगल्या प्रकारचं जबरदस्त असे रिटर्न मिळत आहे. प्रत्येक क्वार्टरला ह्याचे जे इंटरेस्ट रेट आहेत ते बदलत असतात, ते नॉर्मली चेंज होत असतात, शक्यतो एवढा काही डिफरन्स होत नाही. मध्ये थोडाफार वाढसुद्धा होऊ शकते किंवा ह्याच्यामधून थोडंसं प्लस मायनस थोडंसं नॉर्मली होऊ शकतं, शक्यतो जास्त काय होत नाही. सतत ह्याच्यामधून इन्कम हे मिळणारच आहे, मंथली इन्कम चालूच राहणार आहे पोस्ट ऑफिसच्या ह्या स्कीममधून. अशा या महागाईच्या काळामध्ये पोस्ट ऑफिसची ही स्कीम खूप मोठा आधार ठरणार आहे सामान्य माणसाला, कारण सध्या खूप महागाई वाढलेली आहे आणि पोस्ट ऑफिसची ही जी स्कीम आहे ह्याला भारत सरकारची सुद्धा गॅरंटी आहे. भरपूर जणांची अशी पण शंका असते की आपल्याला एखादी मंथली स्कीम कोणती काढावी आपण, ज्याच्यामध्ये आपल्याला गॅरंटीसुद्धा मिळेल, आपले पैसे सुरक्षित पण राहतील आणि आपल्याला एक मंथली इन्कम पण मिळेल. अशा प्रकारे भरपूर जणांच्या मनामध्ये शंका असते. कारण भारत सरकारने एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून ह्याच्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं इंटरेस्ट रेट देण्यास सुरुवात केलेली आहे आणि ह्या वाढलेल्या इंटरेस्ट रेटचा फायदा ह्याच्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा घेणार घेता येणार आहे आणि अतिशय चांगलं मंथली इन्कम ह्याच्यामध्ये घेता येणार आहे. अशा प्रकारे मित्रांनो सविस्तर आपण पोस्ट ऑफिसच्या या मंथली इन्कम स्कीमबद्दल आपण सविस्तर माहिती बघितली. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. यासंबंधी आपला काही प्रश्न असेल तो आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू बांधवांनाही शेअर करा, त्यांनाही ही माहिती उपयोगाची ठरू शकते, त्यांनाही ह्या माहितीचा उपयोग होईल. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबून ऑलवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओच्या सूचना आपल्याला वेळेवरती मिळतील. धन्यवाद.